नमस्कार, मी रेणुका नाडकर. समर्थन लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. नव्या कोरोनाचे रुग्ण वसईच्या वेशीवर. मालजीपाडा सर्व्हिस रोड जीवघेणा. परिवहन सभापतीपदी कल्पक पाटील यांची निवड. नाताळनिमित्त वसईची बाजारपेठ बहरली. नालासोपाऱ्यात अवतरले बाळूमामा. बाळूमामांच्या पेहरावात राम चौगले. palghar जिल्ह्यात अनधिकृत शाळांविरोधात कारवाई तीव्र. मद्यप्रेमींचे नाताळ आणि नववर्ष जल्लोषात होणार साजरे. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. नव्या कोरोनाचे रुग्ण वसईच्या वेशीवर. गेली दोन वर्ष जगाला हादरवून सोडलेल्या कोरोनाचा पुन्हा एकदा शिरकाव झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचे रुग्ण वसईच्या वेशीवर अर्थात मुंबई आणि ठाणे परिसरात आढळले असून त्या अनुषंगाने वसईकरांना देखील सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. मालजीपाडा सर्व्हिस रोड जीवघेणा. vasai मालजीपाडा येथील महामार्ग उड्डाणपुलाखालील सर्व्हिस रस्त्याच्या मधोमध दोन फुटाचा मोठा खड्डा पडला असून हा खड्डा जीवघेणा ठरत आहे. याच रस्त्यावरून डांबर प्लांटमध्ये जाणारी अवजड वाहने, मिक्सर वाहने तसेच पाण्याचे टँकर सातत्याने ये जा करत असल्याने रस्त्याची आणखीनच झीज होऊन अवस्था बिकट बनली आहे. महामार्ग पोलीस या उड्डाणपुलाखाली विरुद्ध दिशेने धावणाऱ्या वाहनांवर कोणतीच कारवाई करत नसल्याने अपघाताचा धोका वाढत आहे. नागरिकांनी याबाबत तीव्र संताप व्यक्त करत सर्व्हिस रोडची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. परिवहन सभापतीपदी कल्पक पाटील यांची निवड. ठाणे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या परिवहन समिती सभापती निवडीच्या विशेष बैठकीत कल्पक पाटील यांची परिवहन समिती सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. परिवहन समिती सभापती निवडीसाठी पालिका सचिव यांच्याकडे कल्पक पाटील यांचे एकमेव नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले होते. नाताळ निमित्त वसईची बाजारपेठ बहरली. vasai पश्चिम परिसरात मोठ्या प्रमाणावर ख्रिस्ती समाज राहत असून सध्या नाताळ सणाची तयारी सुरू आहे. सजावटीच्या साहित्याने वसईच्या बाजारपेठा सजल्या आहेत. सजावटीचे साहित्य खरेदीला ग्राहकांची लगबग सुरू आहे. मेरी क्रिसमसचे स्टिकर, विविध आकारातील बेल, विविध रंगी स्टार घरामध्ये व अंगणात मांडण्यासाठी आकर्षक क्रिसमस ट्री, विद्युत माळा अशा क्रिसमस स्पेशल साहित्याने बाजारपेठ सजले आहे. नालासोपाऱ्यात अवतरले बाळूमामा. बाळूमामांच्या पेहरावात राम चौगले. कोल्हापूर नालासोपारा vasai virar च्या वतीने बाळूमामांची पालखी मिरवणूक लेझिमच्या तालावर आणि ढोलताशाच्या गजरात पायी निघाली असताना साक्षात जणू बाळूमामांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. राम चौगले यांनी बाळूमामांचा हुबेहूब पेहराव केल्याने सुरुवातीला अनेकांना त्यांना ओळखताच आले नाही. बाळूमामांच्या पालखी मिरवणुकीत चक्क बाळूमामा प्रकटल्याने भक्तांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. पंचमुखी हनुमान मंदिरात ज्यावेळी सर्व कोल्हापूर बांधव आणि भगिनी बाळूमामांच्या पालखी सोहळ्यासाठी एकत्र जमायला सुरुवात झाली तस तसा उत्साह वाढत गेला. पालखी सोहळ्यात सहभागी झालेले लोक वाघोली येथील बाळूमामांच्या मंदिरापर्यंत पायी चालत गेले.
या पालखी सोहळ्यात चक्क बाळूमामा प्रकटल्याने महिला व पुरुषांनी त्यांचे दर्शन घेऊन भंडाऱ्याची उधळण केली आणि बाळूमामांच्या नावानं चांगभलचा गजर करत पालखी जसजशी पुढे जात होती तसतसे भक्तांमध्ये अधिक रंगत येत होती. बाळूमामांच्या पेहरावात राम चौगले अवतरल्याने आपण आदमापुरातच आल्याचा भक्तांना दृष्टांत झाला. palghar जिल्ह्यात अनधिकृत शाळांविरोधात कारवाई तीव्र. palghar जिल्ह्यात शिक्षणाधिकाऱ्यांनी अनधिकृत शाळांविरोधात कारवाई अधिक तीव्र करण्याचा पवित्रा घेतला आहे. जिल्ह्यात दोन हजार पाचशे अडुसष्ट अधिकृत शाळा असून एकशे पंचवीस अनधिकृत शाळा आहेत. यामध्ये vasai virar महापालिका क्षेत्रातील शाळांची संख्या अधिक आहे. गत वर्षभरात पस्तीस अनधिकृत शाळा बंद करण्यात आल्या तर एकोणीस शाळा व्यवस्थापनावर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आली. उर्वरित शाळांविरोधात कारवाई करण्याचा अहवाल शासनाकडे पाठवण्यात आला आहे. मद्यप्रेमींचे नाताळ आणि नववर्ष जल्लोषात होणार साजरे. यंदाच्या वर्षी राज्यात नाताळ आणि नवीन वर्ष दणक्यात साजरे करण्यात येणार आहे. राज्य गृह विभागाकडून नाताळ आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर दारूची दुकाने, बार पहाटेपर्यंत सुरू ठेवण्यास परवानगी दिली आहे. इंग्रजी नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून चोवीस, पंचवीस आणि एकतीस डिसेंबर रोजी मद्य विक्रीची दुकाने त्यांचे परमिट रूम हे पहाटे पाच वाजेपर्यंत खुले ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे. अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचे बातमीपत्र पाहण्यासाठी तसेच इतर विविध विषयांवरील सविस्तर माहिती तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.